जय महाराष्ट्र मित्रांनो, नारायण राणेंचे धाबे दणाणले. रत्नागिरी सिंधुदुर्गात उद्धव ठाकरेंची अतिशय प्रचंड विशाल सभा. विनायक राऊत यांचा विजय निश्चित. ठाकरेंच्या सभेला दोन्ही जिल्हे या ठिकाणी अवतरले. बघूया कालच्या उद्धव ठाकरेंच्या सभेला किती झाली होती गर्दी. काल उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्या गावात जाऊन त्यांना ललकारले आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंची सभा जंगी आणि अतिशय अविश्वसनीय झाली. यावेळी शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे ज्या मैदानावर सभा घेत होते त्याच मैदानात उद्धव ठाकरे यांनी नारायण राणेंना ललकारले. आता गद्दारांना गाडायची वेळ आली आहे, तर तेव्हा सर्वांनी एकत्र या. मला कोकणामध्ये यायची गरज नाही, कारण कोकण हे शिवसेनेचे हृदय आहेत, असे म्हणत त्यांनी कोकणवासियांच्या हृदयाला हात घातला. याच ठिकाणी उद्धव ठाकरेंची ही जागा जिंकल्याचं तेथील जाणकार आणि पत्रकार सांगत आहेत. ठाकरेंच्या सभेला जमलेला जनसमुदाय अतिशय प्रचंड आणि हुशार होता. त्यामुळे नारायण राणे यांची तसेच त्यांच्या परिवाराची झोप उडाली असल्याचं बोलले जात आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची कालची रात्रीची सभा ही नारायण राणे यांच्या पराभवाची सभा मानली जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.